दर्पण न्यूजच्या वर्धापन दिनास हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी सहकार मंत्री तथा आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब, Palus कडेगाव मतदारसंघ, कार्यवाह, भारती विद्यापीठ, पुणे. बांधकाम कामगारांना यावर्षी दिवाळीपूर्वी 20,000 रुपये दिवाळी भेट द्या. तपासणी ते उपचार या योजनेमध्ये आई वडिलांचा समावेश करा. नोंदणी, नूतनीकरण आणि लाभाची स्लॉट पद्धत बंद करा. भांडी देताना आपपर भाव थांबवा. या व अन्य मागण्यांसाठी 23 सप्टेंबर 2024 रोजी कामगार मंत्री सुरेश खाडे यांच्या Sangli येथील कार्यालयावर विराट मोर्चा काढण्याचा निर्णय लालबावटा बांधकाम कामगार संघटना आणि बांधकाम कामगार फेडरेशन सेटू यांच्या वतीने घेण्यात आला आहे, अशी माहिती लालबावटा संघटनेचे अध्यक्ष कॉम्रेड भरमा कांबळे आणि सचिव कॉम्रेड शिवाजी मगदूम यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. बांधकाम मंडळाकडे हजारो कोटी रुपये शिल्लक असताना सुद्धा या सरकारने गेल्या 4 वर्षात बांधकाम कामगारांना दिवाळी साजरी करण्यासाठी काहीही दिलेले नाही. तपासणी ते उपचार या योजनेत एका कामगाराचे रक्त तपासायला 3900 रुपये असे घरातील 4 लोकांचे रक्त तपासणी केली जाते. यात कंपनी प्रचंड कमाई करते, मात्र या योजनेमध्ये आईवडिलांचा समावेश केला जात नाही. कामगारांचा कोणत्याही लाभाचा अर्ज आज अपडेट मारला तर त्यामध्ये व्हेरीफायसाठी 13 महिन्याची तारीख मिळते. घरबांधणी योजना फक्त 1.5 लाखा रुपयांची आहे. मंत्री महोदयांनी 4.5 लाख रुपये घोषित करून 2 वर्ष झाली, मात्र अंमलबजावणी नाही. कामगार मयत झाल्यावर त्याचे विवाह नोंदणीचे सर्टिफिकेट मागितले जाते. BOC आणि WFC कार्यालयात एजंटचे काम लवकर होते, मात्र युनियनच्या कामगारांना तिष्ठत ठेवले जाते. जुन्या कामगारांचे नूतनीकरणाचे अर्ज तपासणीला मुंबईला जातात. अनेक कामगारांचे लाभाचे अर्ज मंजूर होऊन वर्षापेक्षा जास्त काळ होऊन सुद्धा त्यांच्या खात्यात पैसे आलेले नाहीत. जिल्ह्यातील अनेक गावातील ग्रामसेवक काम केल्याचा दाखला कामगारांना देत नाहीत. इंजिनिअरचे अनेक कोर्स आहेत, मात्र त्यातील काही मंडळाच्या यादीत नाहीत व या प्रश्नाबाबत मंडळाचे सचिव विवेक कुंभार यांनी गेल्या वर्षभरात या प्रश्नाकडे पूर्णपणे दुर्लक्ष केले आहे. राज्यभर अनेक प्रश्न पेंडिंग आहेत, ते सोडवून घेण्यासाठी कामगार मंत्री नामदार सुरेशभाऊ खाडे यांच्या Sangli येथील कार्यालयावर राज्यातील बांधकाम कामगारांचा मोर्चा आयोजित केला आहे. या मोर्चात कोल्हापूर, Sangli, सातारा, सोलापूर, पुणे तसेच राज्यातील 17 जिल्ह्यातून बांधकाम कामगार उपस्थित राहणार आहेत.
लालबावटा बांधकाम कामगार संघटनेच्या वतीनं कोल्हापूरला पत्रकार बैठक झाली आणि उद्याच्या 23 तारखेला Maharashtra तील बांधकाम कामगार उद्याच्या दिवाळीला 20,000 बोनस मिळाले पाहिजे, मेडिक्लेम योजनेमध्ये आईवडिलांचा समावेश झाला पाहिजे, घर बांधणीसाठी 1.5 लाखाऐवजी 4.5 लाख रुपये मिळाले पाहिजेत.
या मोर्चास कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व नोंदीत आणि लाल बावट्याचे कार्ड असलेल्या बांधकाम कामगारांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे, असे आवाहनही कॉम्रेड भरमा कांबळे आणि सचिव कॉम्रेड शिवाजी मगदूम यांनी यावेळी केले.
या मागणीसाठी उद्याच्या 23 तारखेला Sangli मध्ये कामगार मंत्र्याच्या कार्यालयावरती 12 वाजता मोर्चा काढणार आहोत.
यावेळी comrade MH Shaikh, comrade Bharma Kamble, comrade Chandrakant Yadav, comrade Shivaji Magdum, comrade Prakash Kumbhar, comrade Bhagwan Ghorpade, comrade Sandeep Sutar, comrade Ananda Karade, comrade Shivaji More, comrade Vikram Khatkar, comrade Noor Mohammed Belkude, comrade Ramesh Nirmale, comrade Santosh Rathod, comrade प्राध्यापक सुभाष जाधव, कॉम्रेड संतोष राबडे, कॉम्रेड दत्ता गायकवाड आदी उपस्थित होते.
तर म्हणजे आज बांधकाम कामगाराच्या मुलाचा form भरायचा असेल, आज फॉर्म अपडेट केला तर त्याची तारीख मिळते 13 महिन्यानंतर. 13 महिन्यानंतर अधिकारी ते अर्ज तपासणार आणि मग आमचा अर्ज मंजूर होणार. त्यामुळं बांधकाम कामगारांना लाभ लवकर मिळत नाहीत.
कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
बांधकाम कामगाराच्या योजनांचा लाभ बोगस कामगार मिळतोय, खरे कामगार बाजूला राहत आहेत. आणि म्हणून या वर्षी दिवाळीला बांधकाम कामगारांना बोनस मिळाला पाहिजे, घरासाठी 4.5 लाख रुपये मिळाले पाहिजेत, मेडिकल योजनेमध्ये आईवडिलांचा समावेश झाला पाहिजे. या मागणीसाठी या मोर्चा आहे. मी Maharashtra तल्या आणि विशेषतः कोल्हापूर जिल्ह्यातल्या तमाम बांधकाम कामगार आवाहन करतो, ज्यांनी ज्यांनी लाल बोटाचं कार्ड काढलेलं आहे त्या सगळ्या बांधकाम कामगारांनी बोनस मिळवण्यासाठी उद्याच्या 23 तारखेला सोमवारी Sangli मध्ये 100 फुटी रस्त्यावरती 12 वाजता जमावं आणि या बोनसच्या मागणीसाठीचं आंदोलन यशस्वी करावं, असं मी Maharashtra तल्या आणि कोल्हापूर जिल्ह्यातल्या बांधकाम कामगार आवाहन करीत आहे.
लाल बावटा बांधकाम कामगार संघटना आणि Maharashtra राज्य CITUच्या वतीनं येत्या 23 तारखेला 23 सप्टेंबरला कामगार मंत्री माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या घरावर Maharashtra तील तमाम 25,000 बांधकाम कामगारांचा मोर्चा काढण्यात येणार आहे. 12 ऑगस्ट ते 21 ऑगस्ट या दरम्यान संपूर्ण Maharashtra भर बांधकाम कामगारांना येत्या दिवाळीला 20,000 रुपये बोनस द्या, बांधकाम कामगारांचं शैक्षणिक स्लॉट ताबडतोबीनं रेग्युलर ओपन ठेवा आणि 60,000 रुपये 60 वर्षावरील बांधकाम कामगारांना 5,000 रुपये पेन्शन द्या आणि घरकुलासाठी 4.5 लाख रुपये अनुदान द्या. तपासणी ते उपचार या योजनेमध्ये आई वडिलांचा समावेश करा, तसेच 0 ते 5 वयोगटातल्या मुलांचा सुद्धा त्यामध्ये समावेश व्हावा. या मागणीसाठी खरं म्हणजे Maharashtra भर मोर्चे काढण्यात आले, परंतु या Maharashtra शासनानं आणि कामगार विभागानं या मोर्चांची साधी दखलसुद्धा घेतली नाही आणि या निवेदनाला केराची टोपली दाखवलेली आहे आणि त्यामुळे कामगारांच्यामध्ये प्रचंड असंतोष आहे. आणि म्हणून आम्ही Maharashtra राज्य CITUच्या वतीनं Maharashtra C2 संलग्न सर्व बांधकाम कामगारांच्या संघटना ज्या Maharashtra भर आहेत त्या संघटनांच्या वतीनं कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे यांच्या घरावर 23 तारखेला मोर्चा जाणार आहे. मी Maharashtra तल्या तमाम बांधकाम कामगारांना विनंती करतो की या मोर्चामध्ये आपण हजारोंच्या संख्येने उपस्थित राहावे आणि येत्या दिवाळीला बोनस मिळवून घेण्यासाठी सज्ज राहावे, एवढी विनंती करतो.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.